श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तीचा मार्ग सांगितलेला आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितलेले आहेत. या नियमांचं पालन केल्याने साधकावर भग भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात शुभच घडतं. तुम्हालाही देवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये, देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करायचं याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज devpuja केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुख, समृद्धी आणि सौभाग्यासाठी रोज आपण devpuja करतो, देवाची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. devpuja, पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून devpuja करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा, मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे. देवांना नैवेद्य, प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात नियम सांगण्यात आले आहेत. तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो. असं करणं चुकीचं आहे, त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. तर आपण नैवेद्य अर्पण करताना पाट किंवा छोटा चौरंग ठेवावा. नैवेद्य नेहमी सोने, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकतात. त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो तिथे तसाच पडून राहतो, हे खूप चुकीचं आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यासमवेत ग्रहण करावा.
असे केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरातील अडचणी, संकटे, त्रास यातून आपली मुक्तता होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात असं मानलं जातं. जर तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर पौराणिक मान्यतेनुसार जास्त वेळ नैवेद्य ठेवल्याने विश्वक्सेन, चंद्र, चंद्रेश्वर, चंडाक्षू आणि चांडाळणी नावाच्या वाईट शक्ती येऊन जातात. आपल्या घरात नकारात्मकता वाढू शकते. नैवेद्य घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे, हा प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. असे केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवता आनंदित होतात. हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी आदर व्यक्त करणं असं होतं. त्यामुळे देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. देवासाठी नैवेद्य अर्पण करतो त्यामध्ये कांदा लसूण नसावा, पण विशेष काही म्हणजे सणावारांना आपण सागर संगीत नैवेद्य देवाला सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या पूजेमध्ये आपण फळं किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण करू शकतो, पण सहसा देवांना नैवेद्य गोड अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवाला नैवेद्य अर्पण केला तर जीवनामध्ये आपल्याला अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. तसेच देवांना नैवेद्य अर्पण करते वेळेस कोणता मंत्र म्हटला पाहिजे? देव हे भक्तीचे भुकेले आहेत, नैवेद्याचे नाही. पण आपण रोज जेवण करतो, देवांना फक्त साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना नैवेद्य अर्पण केला पाहिजे आणि त्यानंतरच आपण जेवण करावे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत तर ते सुद्धा ते शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये अन्न भरून देवासमोर ठेवावं व तीन वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा तुम्ही पळीने करा, नाहीतर नैवेद्यावरून तीन पळ्या पाणी फिरवून एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत तर ते देवासाठीचं ताट असावं. त्या ताटात आपण जेवण केलेलं नसावं, याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजेच नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोर आपण साखर तर ठेवतोच, तर तो प्रसाद झाला, पण नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो ते अर्पण करणे म्हणजेच नैवेद्य होय. पण जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवाला अर्पण करणार आहोत तर ते घरातलं बनवलेलं असावं. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं रूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेलं अन्न पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. असं मानलं जातं की अन्न शिजवणाऱ्याचे विचार व भाव त्या अन्नात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या अन्नामध्ये तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो अन्न हे घरातच बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. देवांना नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे.
याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोर ठेवायचा. त्यावरती एखादी प्लेट किंवा पेला ठेवायचा. त्यावर कचरा पडणार नाही याची काळजी घ्यायची. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी फेकून न देता ते पाणी तुम्हाला स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता. या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरते. स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच असावे, कारण की देवी देवता अन्नग्रहण करताना किंवा आपले पूर्वज नेहमी जेवण करताना जेवणाच्या ताटाच्या खाली पाट ठेवायचे, म्हणून आपणही नैवेद्याखाली पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करतेवेळी आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाही. त्यामध्ये श्री गणेशा असतील किंवा महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचे पान ठेवायचे आणि दुसऱ्या नै दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी देवतापर्यंत तो नैवेद्य पोहोचेल. बऱ्याच स्त्रियांना घाई गडबडीमध्ये अंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट, सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकतात. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवाला तो स्वयंपाक बनवलेला आहे तर तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. नैवेद्य अर्पण करताना कोणता मंत्र बोलावा तर पहा, देवांना साखर किंवा खडी साखर अर्पण करत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, शर्करा खंड खाद्यानी दधिक्षीरकृतानी च आहारम भक्षभोज्यच्च नैवेद्यम प्रतिगृह्यताम. हा मंत्र जर पठण करणे शक्य नसेल तर तीन वेळा गायत्री मंत्राचे पठण करावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी. या मंत्राचं पठण करत तुम्हाला देवासमोर नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर देव हा नैवेद्य ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसेच घरात कुठलाही नवीन पदार्थ बनवला की प्रथम नैवेद्य म्हणून देवाला अर्पण केला पाहिजे. तर प्रत्येक देवी देवतांना त्यांच्या आवडीप्रमाणे विशेष नैवेद्य तयार करून अर्पण केला पाहिजे. जसे गणपतीला मोदक, भगवान श्रीकृष्णांना लोणी साखर, भगवान विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला खीर इत्यादी पदार्थ आपण नैवेद्य म्हणून अर्पण करावे. सात्विक पदार्थ, सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. देवाला चुकूनही उष्टे अन्नपदार्थ अर्पण करू नयेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर देवांना नैवेद्य कोणत्या प्रकारे अन अर्पण करावा, म्हणजेच तुम्ही साखर जरी अर्पण केली असेल तर साखर हा प्रसाद असतो आणि आपण जेवण जे बनवतो तर तो नैवेद्य देवाला आपण अर्पण करावा आणि तो कसा अर्पण करावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.